Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
पत्रकार बंधूंनो, आज या ठिकाणी पत्रकार परिषद जी घेतली जाते त्यामध्ये मी दिलीप विठ्ठल गिरमे, दिलीप अण्णा म्हणून मला ओळखतात. मी शेतकरी संघटनेचा तालुका अध्यक्ष म्हणून काम करतोय आणि देशामधील आंतरराष्ट्रीय जागतिक पुरस्कार भारत ज्योती म्हणून मला नवी दिल्लीला मिळालेला आहे. केवळ शेतकऱ्यांसाठी जे काही कामं आहेत शेतकऱ्यांच्या अडचणीत त्याची सोडवणूक आजपर्यंत करत आलेलो आहे. त्याच पद्धतीनं आज रोजी या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यापाठीमागचा उद्देश की जे शेतकऱ्यांना शासनाकडून निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जी आश्वासनं दिली होती की बा मी तुमचं कर्ज माफ करू, लाईट बिलाचं जी थकबाकी आहे ती माफ करू, अशा दृष्टीनं त्याची कार्यवाही अद्यापर्यंत झाली नाही. यासाठी जनजागृती आणि शासनाला या ठिकाणी आमचं म्हणणं जाण्यासाठी आम्ही या ठिकाणी शेतकरी संघटनेनं उपोषण घेतलेलं आहे. आता हे उपोषण आम्ही 12 तारखेला घ्यायचं होतं, आत्ता सोमवारी 12 तारखेला, परंतु युद्धजन्य परिस्थिती असल्यामुळं शासकीय पातळीवरती आणि शेतकऱ्यांच्या मधून मला सांगितलं गेलं की युद्धजन्य परिस्थितीमध्ये सरकारला सहकार्य केलं गेलं पाहिजे, आपलं 12 तारखेचं उपोषणाचं आंदोलन या ठिकाणी स्थगित करूया. आणि त्या दृष्टीनं सगळ्यांच्या म्हणण्याला मी मान देऊन हे जे शेतकरी संघटनेचं उपोषण होतं 12 तारखेचं सोमवारी तहसील कचेरीवरती, ते पुढे ढकललं आणि 19 तारखेला सोमवारी सकाळी 10 वाजता नवीन प्रशासकीय इमारती पुढं ते उपोषण ठेवलेलं आहे. आणि त्या उपोषणामध्ये शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून ज्या काही गोष्टी आहेत की ज्या आमच्या मागण्या म्हणण्यापेक्षा शासनाकडून जी शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे, आता फसवणूक एक दोन मुद्द्यावरती झालेली आहे की जे विधानसभेची निवडणूक झाली आणि महायुतीनं जे त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये दिलं होतं की शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू, शेतकऱ्यांची थकबाकी जी आहे लाईट बिलाची ती माफ करू. आता वास्तविक आम्ही शेतकऱ्यांच्या कुठल्याही त्या मागण्या नव्हत्या, आम्ही कधी म्हटलंय नाही की आमचं कर्ज माफ करा, आमची थकबाकी माफ करा, परंतु स्वतःहून महायुती सरकारनं, म्हणजे महायुती सरकार म्हणण्यापेक्षा महायुतीनं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये ह्या दोन बाबी दिल्या. अधिक त्यामध्ये एक म्हटलं होतं की शेतकऱ्यांना, शेती पंपांना आम्ही लाईट बिल मोफत देऊ. ठीक आहे, त्यांनी लाईट बिल मोफत देऊ म्हटल्याप्रमाणे मोफतचं परिपत्रक दिलेलं आहे बोर्डाला, परंतु त्याच्यामधली एक गोची त्यांनी केलेली आहे. मी खुलासा करतो, माझ्याजवळ लेखी येते की लाईट बोर्डाकडून अहवाल मागवला जाईल 3 वर्षाच्या परिस्थितीचा आणि त्या अहवालावरून त्यांचं काय म्हणणं आहे, त्याच्यानंतर पुढे लाईट बिल मोफत ठेवायचं किंवा नाही हे ठरवलं जाईल, असं स्पष्ट लेखी महावितरण मंडळाने मला पत्र दिलेलं आहे. म्हणजे ह्या परिस्थितीमध्ये कर्जमाफी नाही, थकबाकी माफी नाही आणि लाईट बिल मोफत द्यायचं म्हटलं, त्याच्यामध्ये संभ्रमावस्था आहे. तर ह्या गोष्टी त्यामध्ये दिसून आल्या. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मध्ये मला जनजागृती करायची आहे की निवडणूक आल्यानंतर अशा परिस्थितीच्या घोषणा केल्या जातात आणि शेतकऱ्यांची फसवणूक केली जाते. या घोषणेला धरून आपण त्यांच्या मागं पळतो. तर कधी परत जर अशा काही घोषणा केल्या, यांनी जर त्याची कार्यवाही केली तर शेतकऱ्यांचा विश्वास बसेल की बुवा कर्जमाफी जाहीरनाम्याप्रमाणे त्यांनी केली, लाईट थकबाकीत केली, लाईट मोफत द्यायची व्यवस्था केली, परंतु त्यातून गोची केली, अहवाल आल्यानंतर पुढे चालू ठेवायचं किंवा नाही. तर अशा परिस्थितीमध्ये ही जनजागृती होणं गरजेचं वाटलं, म्हणून हे आता उपोषण मी या ठिकाणी ठेवतोय. त्याच्याबरोबरच पुरंदर तालुका हा दुष्काळी म्हटला जातो आणि पुरंदर दुष्काळी म्हटल्यानंतर लोकप्रतिनिधींनी काही प्रयत्न करून पुरंदरचा कऱ्हा नदीचा जो उत्तरेकडील भाग आहे त्या संपूर्ण भागाला म्हणजे सर्वसाधारण दिव्यापर्यंत पुरंदर उपसा योजना आणली आणि त्याची त्यामध्ये पाण्याची उपसा योजनेतून शेतकऱ्यांना पाणी देऊन काही क्षेत्र बागायती झालं, फळबागा लागल्या गेल्या, सीताफळाच्या बागा लागल्यात. त्याच्यामध्ये अंतर्गत काही भाग झाला असेल, भानगड झाल्या असतील, त्याच्याशी मला काही घेणं देणं नाहीये. परंतु पुरंदरचा कऱ्हा नदीचा दक्षिणेकडील भाग की जो जेजुरी पांडेश्वर पर्यंतचा येतो आणि सासवडचा पश्चिमेचा गराडे सोमर्डीपर्यंतचा भाग येतो, त्या भागाला मात्र अद्यापर्यंत शाश्वत पाण्याचा पुरवठा शासनाने केलेला नाही. परंतु 2012 सालापासून की जे गुंजवणीवरती ज्या निवडणुका झाल्या पुरंदरच्या, 52 पासून ज्या निवडणुका झाल्या त्या पूर्णपणे गुंजवणीच्या पाण्यावरती झाल्या, परंतु कधीही पाणी आलं नाहीये. मी शासकीय सेवेमध्ये होतो. 11 साली निवृत्त झाल्यानंतर ताबडतोब पूर्ण त्याची माहिती घेतली, पूर्ण त्याचं स्केच तयार केलं आणि शासनाशी पत्रव्यवहार करायला सुरुवात केली 2011 सालापासून की आम्हाला गुंजवणी पाहिजे कशा पद्धतीनं. त्यांनी मला लेखी पत्र दिलंय की गुंजवणीचा भाग 65% पूर्ण झालाय, त्याच्यानंतर भाग राहिलेला आहे. मग मी पाठपुरावा केल्यानंतर काही प्रमाणात फंडाच्या तरतुदीप्रमाणे सांडव्यापर्यंतचं काम त्यांनी 14 सालापर्यंत केलं. आणि 14 साली मी नंतर म्हटलं की सांडवा पूर्ण झाल्यानंतर पाण्याची गरज आहे, त्या दृष्टीनं बंद पाईपलाईननं पाणी घेऊन जे कॅनलनं जात होतं ते पाणी झिरपत होतं, झिरपायचं पाणी बंद झालं पाहिजे म्हणून बंद पाईपलाईनचा प्रस्ताव मी 14 साली दिला शासनाला. रामराजे निंबाळकर, सुर्वे, कपोले यांच्याशी चर्चा केली आणि बंद पाईपनं देवळ्यावरून ती नारायणपूरला पाणी, ते वाचलेलं पाणी आणा, त्या पद्धतीने त्यांनी अहवाल मागणी केला आणि एस्टिमेट तयार करून की ते दिवळ्यामधून उपसा करून नारायणपूरला आणायचं, इथपर्यंतचं एस्टिमेट त्यांनी मला आणून दिलेलं आहे, माझ्याजवळ आहे. परंतु त्याची कार्यवाही व्हावी, ही कार्यवाही 15 सालापासून झालेली नाही आहे. त्यासाठी शासनाकडे ते म्हणणं मांडण्याकरता आजची पत्रकार परिषद घेतोय आणि उपोषण करतोय. तर ती कार्यवाही होईल आमच्या ह्या जनजागृतीतून आणि शासनाला तो धडाही मिळेल की शेतकरी जर एकत्र झाले तर आपल्याला ते करावं लागेल, म्हणून शासनाकडून ती योजना राबवली जाईल. या.